CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी ओनली ऑन CCN news.
आगामी निवडणुकीत जिल्ह्यातील सर्व ठिकाणी महायुतीसोबत लढण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट केले. महायुतीसोबत लढूनच विजय मिळवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आज खामगाव शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरपालिकेकरता इच्छुक असलेल्या सगळ्या उमेदवारांच्या भेटीगोटी आणि आढावा आजच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. आणि जवळपास खामगाव शहरातले जवळपास 150-200 कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आजच्या बैठकीला या ठिकाणी उपस्थित. बघा, संपूर्ण जिल्हाभर खामगाव असेल, शेगाव, जळगाव, सगळीकडे, मेहकर, buldana सगळ्या ठिकाणी आम्ही महायुतीमध्ये लढण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आम्ही आमच्या परीनं आमच्या कार्यकर्त्याचे मतं त्या ठिकाणी जाणून घेत आहोत आणि महायुतीमध्येच निवडणुका लढून जिंकण्याचा आम्ही सर्व लोकांनी ठरवले.
फलटन प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केले असून त्यांच्यावर कठोर कारवाईचे आदेश दिल्याचे प्रतापराव जाधव यांनी सांगितले.
नाही, मी काल टीव्हीमध्ये माध्यमामध्ये ही बातमी पाहिली. ताबडतोब सन्माननीय मुख्यमंत्री आपले त्यांनी संबंधित ज्या दोन लोकांची नावं त्या सुसाईड नोटमध्ये होती त्यांना निलंबित केलं आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे. त्यानुसार त्याच्यावर कारवाई होत आहे.
संजय राऊत यांच्या वक्तव्यावर टीका करताना ते म्हणाले की संजय राऊत राहुल गांधी सारख्यांचे पाय चाटतात, धुतात, पण नरेंद्र modi आणि अमित शहा हे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत.
हे बघा, या देशामध्ये आदरणीय मोदीजी असतील, अमित शहाजी असतील, आज भारतीय जनता पक्षाचे ते ज्येष्ठ आणि प्रमुख नेते आहेत आणि निश्चित युतीचे सुद्धा नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये युती करण्यामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे. पण त्या ठिकाणी उबाठाचे नेते आणि संजय राऊत राहुल गांधी सारख्याचे पाय त्या ठिकाणी चाटतात, त्या ठिकाणी पाय धुतात. त्यापेक्षा मला वाटते अमित शहाजी असतील किंवा मोदीजी असतील हे खूप श्रेष्ठ आणि ज्येष्ठ आहे.
बच्चू कडू यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना जाधव म्हणाले की बच्चू कडू यांची बोलण्याची शैली आणि कार्यपद्धती सर्वांना ठाऊकच आहे. त्यांनी जे व्यक्त केलं त्याचं कोणी समर्थन करत नाही.
हे बघा, बच्चू कडूला आपण सर्वजण ओळखतो आहे. त्यांचं जे बोलणं, त्यांची जी भाषा आणि त्यांची कार्यपद्धती ही सगळे लोक जाणून आहेत. त्याच्यानुसार ते त्यांनी केलेलं ते वक्तव्य असेल, पण त्याचं कोणी समर्थन करणार नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.